दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
देवेंद्र फडणवीस जी का वरद हस्त उनके ऊपर अपोजिशन लीडर के टाइम से है, उसके बाद अजीत दादा तो हैं ही. तो इतनी बड़ी ताकत जब है उनके पीछे कौन करना है, कौन करेगा? पुलिस वालों के सामने कलेक्टर के केबिन में पत्नी को कोई मारता है, कोई मारेगा? कोई पत्नी को मारेगा? उसको गलत तरीके से गालियां बकेगा? गुंडे, पुलिस सब थे वहां पे, मेरे हस्बैंड खुद थे वहां पे कलेक्टर के ऑफिस में. डी पी डी सी की मीटिंग थी पहली.
ह्या ऑर्डरमध्ये domestic violence, physical abuse, fighting वगैरे असं काहीही नाही आहे. फक्त त्या नियमखाली कुठलीही महिला मागू शकते आणि मुंडे साहेबांनी पास्टमध्ये ह्या महिलेबरोबर आपले लिव्ह इन रिलेशनशिप हे मान्य केलेले होते.
परंतु तशा प्रकारची आमच्या समाधानकारक आम्हाला काही जे काही अमाऊंट जी अलाव केलेली आहे ती काही तशा प्रकारची नाही आहे. त्यामुळे आम्ही यानंतर पुढील न्यायालयात या संदर्भात अपील करणार आहोत.
मंत्रिपदावर असली बसलेली व्यक्तीवर हे सगळं कोर्टाकडून देखील आपण पाहतोय की ताशारे ओढले जात आहेत, पण मंत्रिमंडळात किंवा मुख्यमंत्र्यांच्या कानावर ह्या कुठच्याही गोष्टी जात कशा नाहीत?
त्यांची सुविद्य पत्नीला न्याय मिळाला, पण त्याच्यामध्ये राजकीय काही बोलण्यासारखं नाही आहे. फक्त हिंसाचाराबाबत त्यांचे नेते अजितदादा निर्णय घेतील. बाकी पोटगी ही जी मुलं आहेत त्याचं संगोपन, त्यांचं शा शिक्षण याच्यासाठी ते पैसे लागतात.